जळगाव शहरातील नागेश्वर कॉलनी येथे मोकाट कुत्र्याने चावा घेतल्याने 4 वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली. अनिकेत उर्फ बॉबी सचिन गायकवाड वय 4 असे मृत बालकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जळगाव शहरातील महाबळ परिसरात असलेल्या नागेश्वर कॉलनी येथे वास्तव्यास असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन गायकवाड यांचा मुलगा अनिकेत उर्फ बॉबी हा रविवारी सायंकाळी 5:30 वाजता घराच्या बाहेर अंगणात खेळत असताना त्याच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केला. यात कुत्र्याने बॉबी याच्या गळ्यावर चावा घेऊन लचके तोडले. त्यात बॉबी हा गंभीर जखमी होऊन त्याचा जागेवरच मृत्यू झाला. यावेळी काहींनी मुलाला कुत्र्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील या कुत्र्याने चावा घेऊन जखमी केले. मुलाला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी कुटुंबासह नागरिकांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
आज या ठिकाणी समतानगरमध्ये एक लहान बाळ, 4 वर्षाचं बाळ, त्याला भटक्या कुत्र्याने या ठिकाणी चावा घेतलेला आहे आणि चावा घेतल्यामुळे त्यांचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार नगरपालिका हे प्रशासन आहे की हे ज्या साफसफाई कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सांगून भटके कुत्रे जमा करायचे आणि झोपडपट्टी वस्तीमध्ये जाऊन तिकडे सोडून द्यायचे. मग झोपडपट्टीमध्ये राहणारी जी लोकं आहेत ती माणसं नाही आहेत का? फक्त चांगल्या घरात, बंगल्यामध्ये, बिल्डिंगमध्ये राहणारी हीच लोकं माणसं आहेत का? मग यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे? आज एक 4 वर्षाचा बाळ त्या परिवारातून गेला आहे, त्यांच्यावर आज काय परिस्थिती आहे? आईवरती, वडिलांवरती त्यांची परिस्थिती त्यांना पाहिलं जात नाही आहे. त्यांच्या मागे त्यांना कमी जास्त काही झालं त्या जबाबदार कोण आहे? प्रशासन या गोष्टीकडे लक्ष देत नाही. नगरपालिकेला परिपूर्ण जबाबदार आहे. आणि हे फक्त समतानगरच नव्हे, नागेश्वर कॉलनीच नव्हे, गेंदालाल मिल असेल, तांबापुरा असेल, असे प्रत्येक झोपडपट्टी असे शहरातून ज्या वस्तीतून काही लोक सिटीतून त्यांना कंप्लेंट करतात आणि त्या वस्ती वस्ती जाऊन ते भटके कुत्रे सोडून देतात. याला जबाबदार प्रशासन, नगरपालिका आहे, आयुक्त आहे. या सर्वांनी या गोष्टी लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि या भटक्या कुत्र्यांवरती त्यांना जागीच त्यांना एक तर त्यांच्यावरती कुठल्या तरी डॉक्टरांकडे दवाखान्यात घेऊन त्यांच्यावर इलाज केला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांची पूर्ण वाटचाल याला जबाबदार प्रशासन, आयुक्त आहेत, यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि या गोष्टीवर लक्ष ठेवून वस्ती वस्तीमध्ये जाऊन सगळ्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांची काय समस्या आहे ही स्वतः आयुक्तांनी जाणून घेतली पाहिजे, अशी आमच्या या ठिकाणी मागणी आहे.
मैं बैठल था तो उन्हें मेरे को पकड़ डाला कुत्ते ने.
कहाँ पे काटा आपको?
ये ना पर हाथ पे काटा.
फिर कैसे आपने उससे कुत्ते से अपने छुटकारा छूट की?
वो छोटा नहीं दे रहा नहीं था, ऐसे पकड़ लेता उन्हें.
फिर क्यों मदद के लिए कौन आया आपको?
कोई नहीं आया था.
फिर कैसे क्या बचा लिया आपने?
वो अपने मैंने ऐसा हाथ ना तो संडास में हो गया.
गेले ना लोक.
फिर वो भाग गया।
ही घटना घडलेली आहे नागेश्वर कॉलनी सायंकाळी 5:30 वाजता लहान मुलगा बाहेर अंगणात खेळत असताना एक मोकाट कुत्र्याने त्याच्यावर लचका धरला आणि त्याच्या गळ्याजवळचा जो कणा असतो तिच्यावर त्यांनी घाव घातला. त्या घावामध्ये त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. माझ्या प्रशासनाला एक सांगू इच्छितो का मोकाट कुत्र्यांवर काय तुमचा प्रतिबंध आहे? शासन केव्हा जागे होईल? मोकाट कुत्र्यांविषयी काय समस्या, मग काय केव्हा निर्बंध लागेल? ज्या आज महापालिकेने कोणाला ठेका दिलेला आहे, मग ते ठेका दिलेला आहे तर कुठल्या ठेकेदाराने ते कुत्रे तिकडे मोकाट कुत्रे आणून सोडलेले आहे, त्याबद्दल शासन केव्हा जागे होणार? आणि अशा आज त्या परिसरात कमी कमी 11 ते 12 लोकांना त्या कुत्र्याने लचका धरलेला आहे, तिच्या त्या लहान बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर आम्ही शासनाला एकच सांगू इच्छितो काय मोकाट कुत्र्यांवर काय प्रतिबंध करणार?
आता मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी एकच आहे का हे जे मोकाट कुत्रे आहे या मोकाट कुत्र्यांना महापालिकेने त्यांच्यावर प्रतिबंध घालण्यात यावा. असे जे मोकाट कुत्रे फिरतात त्यांना जे काही मोकाट कुत्रे फिरतात, काही जे खाजगी कुत्रे फिरतात, खाजगी कुत्र्यावाल्यांना रोजभर लायसन्स आहे का नाही? त्यांना बाहेर फिरण्याचं सार्वजनिक ठिकाणाचे लायसन आहे का? मग सार्वजनिक मग जे खाजगी कुत्रेही त्यांना तुम्ही त्यांना जसं बैलाला आपण एक हे लावतो बुटा, तो खाजगी कुत्र्यांना का बांधत नाही? ते महापालिका खाजगी कुत्र्यांची खाजगी जे कुत्रे हे त्याची तपासणी का करत नाही? त्याच्यातले खाजगी किती आहे, हा mokat आहे, हा खाजगी आहे का, हे पण लक्षात आलेले नाही का? कोणी पाळलेला कुत्रा आहे तो पण समजलेला नाही अजूनपर्यंत. त्या कुत्र्याचा कुत्रा कुठे काय आहे? पण शासना आता आम्ही एकच माग इच्छितो, आम्ही साहेबांना विचारू काय मोकाट कुत्र्यांवर तुमचं काय प्रतिबंध आहे महापालिकेला?
दादा, या
बाळाचा अनिकेत बॉबी उर्फ बॉबी सचिन गायकवाड.
अरविंद का?
आमची मागणी ही जे का मोकट कुत्र्यांवर पायबंद घालण्यात आणि जे खाजगी कुत्रे असतील त्यांनाही, जे लोक खाजगी त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? खाजगी कुत्रे जे पाळलेले त्यांच्याकडे लायसन्स आहे का नाही? महापालिकेने एक जे खाजगी कुत्रे जे घेऊन फिरतात, जे खाजगी कुत्रे रस्त्यावर घेऊन फिरतात त्यांना जसं बैलाला आपण म्हणतो तशी झोपडी का बांधत नाही, काठी त्या का ठेवत नाही का खाजगी कुत्र्याने?
आता एक जीव गेला, एक जीव नंतर दुसऱ्या मुलाचा जर जीव गेला त्याच्यानंतर कोण प्रशासन, कोण याच्यामध्ये कोण आली आहे, हा कोण जबाबदार राहील?
आता गेला तर त्याला कोण जबाबदार राहील? प्रशासनाला कोण जबाबदार राहील? तर त्यासाठी आम्ही तुमच्या लहान बाळ गेले ज्याच्यात
आज लहान लेकरू बाहेर गेलंय, आज म्हणजे साधी गोष्ट नाही ती.
बाबा, ही घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला या बाळाला सोडवण्याचा काही प्रयत्न केला का, की
समजले का? हे महापालिकाला समजायला पाहिजे.
बाजूच्या 4-5 जणांनी काठी मारण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा प्रवाह इतका जोरात होता तो डायरेक्ट लचकेच तोडायचा. आतासुद्धा एका म्हणजे जो एका मनुष्याचा जवान मुलाचा हात तोडण्या म्हणजे चाव हां पिसाळलेला आहे, पिसाळलेला आहे का काय का नेमका खाजगी येतो ते पण माहीत नाही.
पिसाळलेला आहे का?
तिथे कोण आणून सोडतात त्या एरियात नागेश्वर कॉलनीत? मग हा ठेका कोणाचा होता तर तिकडेच सोडतात का?
आमच्या वार्डातून कमीत कमी 300 ते 400 लहान विद्यार्थी, म्हणजे अंगणवाडीपासून तर पहिली, दुसरी, तिसरी ते चौथी, कारण की आमच्या प्रभागातून तिथं 3 शाळा आहेत. त्या तिघी शाळांमध्ये ते सर्व विद्यार्थी पायी ये जा करतात आणि सर्वसाधारण तिथं हातमजुरी मोलमजुरीवाले माणसं आहेत, ते रिक्षा वगैरे लावू शकत नाही प्रत्येक बाळाला. तर कोणा लहान लहान मुलंसुद्धा एकटे जातात येतात, त्या रस्त्याने ये जा करतात, तर त्यांचा सुरक्षेचा प्रश्न पुढे अजून वाढेल. तर त्याच्यावरती प्रशासनाने काहीतरी नियोजन करावं.
पाळीव कुत्रे त्यांना बेल्ट लावून तुम्ही ना तिकडे जाऊन जा. परत एक मोकाट कुत्रे त्यांना आहे ना सोबत आहे ना तुम्ही ना हेचा जे प्रशासनानं त्यांना व्यवस्थित त्यांचा प्रशासनाने ना यांना ना विल्हेवाट करायची. भरपूर ठिकाणी हे घटना घडलेलं आहे. मागे बी एक घटना घडली की एक लेडीज होती, लेडीज नंतर तिला ओढत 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 ते कोपऱ्यात घेऊन गेले. हे काय भानगड आहे? प्रशासनाने ना याला ना व्यवस्थित लावायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.